उन्हाळ्यामध्ये मठ्ठा, लस्सी, कढी सारख्या वेगवेगळ्या रेसिपीजसाठी आपल्याला दही नक्कीच लागते. म्हणून डेअरीतून दही आणण्यापेक्षा घरच्या घरीच काही खास टिप्स आणि ट्रिक्स वापरून सोप्या पद्धतीने मधुर, घट्ट व दाटसर दही लावण्याची सोपी पद्धत आज आपण पाहणार आहोत. सोबतच दही पातळ किंवा आंबट होऊ नये म्हणून काही टिप्स मी सांगितलेल्या आहेत, ज्याने तुम्ही मलाईदार घट्ट दही घरीच लावू शकता. माझी रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. नमस्कार, मी राजश्री आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे RajashreesRecipe या माझ्या चॅनलवर. आजची आपली रेसिपी आहे गाईच्या दुधापासून डेरीसारखी घट्ट दाटसर दही. इथे मी एक स्टीलचं पातेलं गरम केलं आहे. यात मी पाव कप पाणी घातले आहे. दूध तापवण्याआधी पातेल्यात थोडं पाणी घातलं की पातेल्याच्या तळाला दूध लागत नाही किंवा चिकटत नाही. यात मी एक लिटर गाईचे दूध घेत आहे. इथे मी म्हशीचे किंवा फुल क्रीम किंवा होल मिल्क असं काही घेतलेलं नाही. मी एक लिटर गाईचे दूध जे आपल्याला डेअरीत मिळतं ते घेतलेलं आहे. मीडियम फ्लेमवर आपल्याला हे दूध गरम करून घ्यायचे आहे. दुधाला एक उकळी आली की मंद आचेवरच दुधावर आलेल्या सायला दुधामध्ये मिक्स करून करून आपल्याला नीट मिक्स करून घ्यायचं आहे. दुधावर साय फॉर्म नाही होऊ द्यायची आपल्याला. आता पाऊण कप दूध कमी होईल इतपत आपल्याला दूध आटवून घ्यायचं आहे किंवा तापवून घ्यायचं आहे. दूध आटवण्यामागे कारण असं की दूध गरम करण्याआधी आपण त्याच्यात पाव कप पाणी घातलं होतं आणि वरतून हे दूध गाईचं आहे. गाईचं दूध मुळात हे थोडंसं पातळ असतं, म्हणून आपल्याला दूध हे छान आटवून घ्यायचं आहे. जवळपास पाऊण कप दूध कमी होईल इतपत आपल्याला हे दूध आटवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता पाऊण कप दूध कमी होईल इतकं मी आटवून घेतलेलं आहे. आता गॅस बंद करून घेऊया.
दूध कोमट करून घेऊया. थोड्या वेळानंतर एक बोट घालून काही सेकंद दुधात तुम्ही ते बोट ठेवू शकाल इतपत हे दूध कोमट करून घ्यायचं आहे. हा पार्ट चुकून माझ्याकडून रेकॉर्ड करायचा राहिला. तुम्ही दूध जास्त गरम वापरलं तर विरजणातले बॅक्टेरिया किल होतात आणि दही परफेक्ट असं लागत नाही, घट्ट लागत नाही. आणि दूध जर तुम्ही थंड वापरलं तर दही हे पातळ सेट होतं, पातळ होतं बऱ्याचदा. आता मी दोन चमचे विरजण अर्थातच दही घेते आहे. विरजण हे देखील घट्ट व आंबट असू नये, जसे विरजण असेल तसेच दही लागते. इथे मी दोन चमचे विरजण नीट फेटून घेत आहे. इथे मी घट्ट व आंबट नसलेलंच विरजण अर्थात दही घेतलेलं आहे. नीट दही फेटून घेऊया म्हणजे त्यातील गुठळ्या निघून जातील. आता यात मी दोन मोठे चमचे कोमट दूध घालते आहे आणि त्यालाही नीट विरजणासोबत फेटून घेऊया. दही लावण्यासाठी आपलं घट्टसर असं विरजण तयार आहे. तुम्ही पाहू शकता विरजणाची कन्सिस्टन्सी. असं विरजण असलं की आपलं दही खूप छान असं सेट होते. गाईच्या दुधापासूनही घट्टसर दही आपल्याला घरच्या घरी लावता येते. आता दही लावण्यासाठी इथे मी कुकरचा पसरट असा डब्बा वापरलेला आहे. आज उभट असा डब्बा वापरू नये, याच्याने दह्यांच्या परती फॉर्म होतात आणि आपलं पातळ दही लागतं शक्यतो, म्हणून असं उभट डबा आपल्याला दही लावण्यासाठी नाही वापरायचा आहे. पसरट असा कुकरच्या भांड्यात मी आज दही लावणार आहे. मातीचं भांडं जर तुमच्याकडे असेल तर दही लावण्यासाठी ते उत्तम आहे. दही त्यात खूप परफेक्ट असं लागतं, पण सगळ्यांकडे ते अवेलेबल नसतं, म्हणून मी आज स्टीलच्या डब्यात दही लावून दाखवत आहे. यात मी दोन चमचे विरजण घेतलेलं आहे. डब्याला आतून ते नीट पसरवून घ्यायचं आहे, नीट लावून घ्यायचं आहे विरजण. तळाला आणि कळेला चारी बाजूने नीट विरजण पसरवून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही पाहू शकता मी आतून सर्व साईडने विरजण नीट पसरवून घेतलेलं आहे. आता यात आपण आपलं कोमट दूध घालूया.
तुम्ही पाहू शकता पातेल्याच्या तळाला थोडं देखील दूध चिकटलेलं नाही आहे. पातेल्याचं तळ एकदम साफ आहे. आपलं दूध छान असं आटले आटवलं गेलेलं आहे आणि दूध लागलेलं देखील नाही. आता यात उरलेलं आपलं विरजण घालूया. आता हे दही आणि दूध व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हा पार्ट खूप इम्पॉर्टंट आहे, प्लीज स्किप करू नका. नीट मिक्स करून घेऊया म्हणजे आपलं घट्टसर दाटसर दही व्यवस्थित सेट होईल. आता सहा ते सात तासांसाठी एखाद्या उबदार ठिकाणी झाकून मी हा डबा ठेवणार आहे. या काळात दही उघडायचं देखील नाही आहे आणि हा डबा हलवायचा देखील नाही आहे. असं केल्याने दही खूप छान घट्टसर असं सेट होतं. आता सहा ते सात तासांसाठी उबदार ठिकाणी मी हा डबा ठेवून देते. आता सहा तासानंतर मी हे दही असंच फ्रीजमध्ये दोन तास सेट होण्यासाठी ठेवलं होतं. असं केल्याने दही आंबट होत नाही. आता आपण खोलून बघूया. भांडं मी हलवून दाखवते, तुम्ही बघा घट्टसर दही सेट झालेलं आहे. आपलं विरजण जसं होतं सेम त्याच कन्सिस्टन्सीचं घट्टसर दाटसर असं दही लागलेलं आहे. चवीला हे दही थोडं देखील आंबट नाही आहे. मी सांगितलेल्या सर्व टिप्स तुम्ही फॉलो केल्या तर छान घट्टसर दाटसर मधुर असं गाईच्या दुधापासून नीट असं व्यवस्थित दही घरच्या घरी तुम्ही तयार करू शकता. खूप परफेक्ट असं दही सेट झालेलं आहे गाईच्या दुधापासून. मी चमच्याने कापून दाखवते आहे. इथे तुम्ही पाहू शकता गाईच्या दुधापासून देखील घट्ट दाटसर मलाईदार असं दही तयार आहे. तुम्ही अगदी मी सांगितल्याप्रमाणे ही रेसिपी नक्की करून बघा आणि ती कशी झाली ती मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लवकरच भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.